महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय अभिजित आबा पाटील यांच्या प्रचारार्थ आपल्या गावामध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दिदी, ज्येष्ठ नेते आदरणीय रामाबा, आदरणीय प्रकाश आबा पाटील, मदन बापू, प्रतापबाबा, रवी पाटील, आदरणीय पाटील नाना, सुरेश बापू पाटील, अरुण तोडकर, माढ्यावरून खास उपस्थित राहिलेले आकाशभाई पाटील, गोविंद पवार, राजेंद्र भोसले, प्रभाकर घुमे, चेतन आबा वाघ, गोसावी सरपंच आदरणीय अमोल जोरावर, त्याचबरोबर माढ्यावरून खास उपस्थित आदरणीय ज्योतिताई कुलकर्णी, सोमनाथ मंथने, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, पुढे उपस्थित सर्व बोरगावचे ग्रामस्थ, मतदार बंधू भगिनी, मी खरं तर आज मनोगत व्यक्त करणार नाही, वेळ कमी राहिला. आदरणीय अभिजित बाबांचं देखील मनोगत आपल्या सगळ्यांना ऐकायचं, आदरणीय दिदींचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं. परंतु आपण सगळ्यांनी आबा जर बघितलं की 14 गावं आदरणीय मोठेदादांवर आणि मोहिते पाटील कुटुंबावर अमाप प्रेम करणारी ही सगळी मंडळी आहे. आदरणीय दादांनी फक्त शब्द टाकायचा आणि ते शब्द झेलण्याची भूमिका ह्या 14 गावांनी आजवर पार पाडलेली. परंतु 2009 सालानंतर माळशिरस तालुक्यातून ही 14 गावं विभक्त झाली, पुनर्रचना झाली, माढ्यामध्ये या गावांचा समावेश झाला आणि त्या काळापासून खरं त्या गावाला मदत करत असताना कुठेतरी हात आकडता घ्यावा लागला, कारण का जे आमदार येत होते त्यांच्या बाजूने कुठल्याही प्रकारचं सहकार्य तशा पद्धतीने लाभत नव्हतं. आणि 2009 पासून 14 पर्यंत मोहिते पाटील कुटुंबाचा देखील संघर्षाचा काळ चालू होता. 2014 साली आदरणीय विजयदादांना आपण सगळ्यांनी लोकसभेवर पाठवलं आणि दादा तेव्हा विरोधी पक्षात असताना देखील आपल्या जनतेसाठी तळमळीने काम करण्याची भूमिका आदरणीय मोठेदादांनी कायमच पार पाडली. आणि त्यातूनच आपण बघतो विरोधी पक्षात असताना देखील सुद्धा आपल्या सगळ्या खालच्या भागात तुकाराम महाराज पालखी मार्गासारखा एक मोठा प्रकल्प आदरणीय मोठेदादांनी आपल्या तालुक्यामध्ये खेचून आणला. म्हणजे सत्ता असो का नसो, परंतु आपल्या जनतेची सेवा करणं ही सर्व प्रथम ठेवून काम करण्याची भूमिका आदरणीय मोठेदादांनी आणि संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबाने केली. मागच्या काळामध्ये आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून आपल्या ह्या 14 गावांवर विशेष लक्ष देण्याची भूमिका आदरणीय दादांनी घेतली. आणि आपण जर बघितलं तर प्रतापबाबांनी सांगितलं की ह्या अंतर्गत आपल्या संपूर्ण नदीकाठ जो आहे त्या नदीकाठेसाठी एक सिमेंटचा रस्ता आपल्या रणजितदादांनी आपल्यासाठी मंजूर करून आणला.
मग गेले 15 वर्षापासूनचा जो काही बॅकलॉग ह्या सगळ्या गावांचा होता ते भरून काढण्यासाठी आदरणीय रणजितदादांनी अहोरात्र प्रयत्न केले. म्हाळुंग असेल, वाफेगाव असेल, लवंग असेल, ही रस्ते आदरणीय विजयदादा 2004 साली उपमुख्यमंत्री असताना हे रस्ते झाले होते. त्याच्यानंतर कुठल्याही लोकप्रतिनिधींनी इथं काम केलं नाही, परंतु आदरणीय रणजितदादांनी मागच्या काही वर्षामध्ये जवळपास 50 कोटी रुपयाचा निधी केवळ ह्या सिमेंटच्या रस्त्यांसाठी आणण्याची भूमिका दादांच्या माध्यमातून पार पडली. अधिक मी काय बोलणार नाही, कामं तर आपल्याला होतच करायचीच आहेत. पुढं आपल्याला अधिकचं सहकार्य अभिजित आबांच्या रूपाने लाभणार आहे. खरं बघायला गेलं तर आता भोसले साहेबांनी सांगितलं की सगळ्यांची अपेक्षा कुठं ना कुठं होती की मोहिते पाटील कुटुंबातल्या कुठल्या तरी सदस्यांनी या निवडणुकीमध्ये उतरावं, परंतु आदरणीय मोठे दादांनी, आदरणीय पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी आपल्याला आदेश दिले की सगळ्यांनी आपण एकजुटीने अभिजित आबांच्या पाठीशी उभं राहायचंय आणि त्याच पटीत आपण सगळेजण आता एकत्र मिळून काम करतोय. मला निश्चितप्रमाणे आबा खात्री आहे. आज मी पंढरपूर तालुक्यात देखील जाऊन आलो, माढा तालुक्यात आमचे दौरे सातत्याने चालू आहे. मी सगळ्या उपस्थित मतदारांना, कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आज आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आज माढा मतदारसंघातलं आपण 101% आघाडी घेणार. आज मी पंढरपूर तालुक्याचा दौरा संपून आलो, अतिशय सुरेख असा प्रतिसाद आदरणीय अभिजित बाबांना तिथं देखील मिळतोय. निश्चितप्रमाणे 25-30 हजाराहून अधिक मताधिक्य पंढरपूरच्या 42 गावात आपल्याला मिळणार आहे. आणि मागच्या लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी आदरणीय भैयांना आपल्या 14 गावातनं जवळपास 12,500चे मताधिक्य दिलं आणि त्याच पटीत यंदा देखील बाळदादांनी आपल्या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि सर्व कार्यकर्ते सतर्कपणे येत्या पुढच्या 4-5 दिवसामध्ये आपलं चिन्ह तळागाळापर्यंत पोहोचून जवळ 12,000हून अधिकचं मताधिक्य आबा आपल्याला मिळेल अशा प्रकारची कामकाज आपण सगळे कार्यकर्ते मिळून करतोय. मी अधिकचं काय बोलणार नाही, परंतु अभिजित आबांच्या रूपाने एक आपल्याला चांगली संधी त्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आलेली आहे आणि त्या संधीचं आपण सगळेजण सोनं कराल अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. येत्या 20 तारखेला 2 नंबरचं बटन, तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरचं बटन दाबून आबांना भरघोस मताने विजय करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द थांबवतो.